जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचा. मी Navneet mhatre पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे ताईची किडनी. मित्रांनो, मी एक किडनी पेशंट आहे आणि प्रत्येक वेळेला मी किडनीसारखे जे मोठे मोठे आजार आहेत ना, त्या लोकांना मी मोटिवेशन करतो. तर आज मी जातोय पळसदरीला. पळसदरीला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे आणि आपण तिथे जायचं, पहिल्यांदाच जातोय. तर मी माझ्या फॅमिलीबरोबर जातोय. मित्रांनो, ही माझी छोटीशी फॅमिली आहे आणि आज 1.5 वर्षानंतर आज कुठेतरी फिरायला जायचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर म्हटलं की चला आज सुरुवातच आपण श्री स्वामी समर्थापासूनच करूया. त्यामुळे पहिल्यांदाच ट्रॅव्हलिंग करतो. तर आज पाऊससुद्धा खूपच आहे आणि मी आज ट्रेनमध्ये आहे आणि हा ब्लॉग स्टार्टिंग ट्रेनमध्येच करतो. तर मित्रांनो, किडनीसारखे जे आजार आहेत ना आणि त्या लोकांना मी नेहमी जेव्हा मोटिवेशन करतो त्यांना सांगतो एवढंच की तुम्ही बिंदास राहा, बिंदास खा, बिंदास जगा. कारण की आपलं आयुष्य हे म्हणजे छोटंसंच आहे एखाद्या तारीवरचं आणि ते आपण नेहमी आनंदानेच घालवायचं आहे. कितीही संकट आले, किती म्हणजे अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करायची आणि आपला दिवस नेहमी आपण हॅप्पी फुलच करायचं. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता पुन्हा आपण डायरेक्ट भेटू पळसदरी. तर मित्रांनो, फायनली आपण पळसदरी या स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला 10 ते 15 मिनिटाचं वॉकिंग आहे चालण्याचं. आता आपल्याला माहितीच नाही, कारण की पहिल्यांदाच आलो, फर्स्ट टाईम आपण आलेलो आहोत. तर तुम्हाला पळसदरीचं इथं दिसतंय आणि साईडला जो तुम्हाला निसर्ग दिसतोय ना, ह्याच निसर्गामध्ये आपल्याला जगायचं आहे, ह्याच निसर्गाचा स्पर्श करायचा आहे जवळ जाऊन आपल्याला. कारण की खूप वर्षापासून अशी इच्छा होती की स्वतः आपण कधी कामाच्या ह्याच्यामध्ये गुंतून गेलो ना, तर ह्या निसर्गाला कधी आपण स्पर्श केलाच नाही जवळ जाऊन. मित्रांनो, आता जे क्षण आपले आहेत ते असेच जगायचे, एन्जॉय करत जगायचं आणि आपल्या फॅमिलीबरोबर जगायचं. मित्रांनो, हे बघ माझी फॅमिली आहे, ही छोटी आहे माझी. तर येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आहे ना, तुम्हाला असं आनंदातच घालवायचा आहे. कारण की आपण जर आजारी असलो ना, तर आपण संपूर्ण घराला सुद्धा आजारीच पाडतो आणि आपल्यामुळे त्यांचं जे दिवस चांगले असतात ते आपण त्यांच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तर आजचा मला ब्लॉग बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की ह्याच गोष्टीसाठी मला माझा जीव तडफडत होतं की चला आपण आपल्या फॅमिलीला जेवढा आनंद देऊ ना, तेवढं तेही खुश होतील आणि आपणही खुश राहू. हे आजार तर नेहमीच आहे आणि जे लोक किडनी पेशंट असतील या किडनीसारखे मोठे मोठे आजार असतील ना, त्यांना एवढं सांगेन की बिंदास राहा, बिंदास जगा आणि बिंदास हा फिरा आणि आपलं जे आजार आहे ते आपल्याकडेच ठेवा. जरी आपल्याला किती दुखलं, किती बागलं ना, तरी चेहऱ्यावर ते नेहमी स्माईलच ठेवा. कारण की दिवस हे नेहमी बदलत असतात आणि येणारा दिवस सारखा नसतो. त्यामुळे नव्याने जो दिवस येतो ना, त्याचा पूर्णपणे एन्जॉय करा. तर हे पळसदरीचं स्टेशनचं नाव आहे बघा. ट्रेनमध्ये होतो ना, खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये मुलं एवढे कंटाळले होते ना की त्यांना वाटत होतं की बाबा आपल्याला घेऊन जातात कुठे. म्हणजे डोंबिवलीपासून स्टार्ट झाला ना ते की त्यांना खूपच कंटाळा, म्हणजे खूपच कंटाळा आलेला. पण ज्यावेळी या पळसदरी स्टेशनला उतरले ना आणि ह्याकडचा संपूर्ण नजारा त्यांनी बघितला, जो गावचा फील, तर एवढा त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद झाला ना. इकडे ये.
हे बघा, इकडून आता कुठल्या साईडला जाते ते पण मला माहिती नाही, कारण की नवीनच आलो, पूर्णपणे एकदम गांगड्यासारखा झालेला आहे. कारण की इकडं निसर्गाचा जो नजारा आहे ना, खूपच म्हणजे खूपच सुंदर आहे, शब्दच नाही आपल्याकडे आहेत. मित्रांनो, स्वामी समर्थांबद्दल तुम्हाला काय सांगण्याची गरजच नाही. आणि मठ कुठे आहे, काय आहे, किती अंतरावरती आहे, यासाठी बरेचसे असे यूट्यूबवर वाल्यांनी व्हिडिओ काढलेलेच आहेत, तर तुम्ही जाऊन तुम्ही तिथे ते बघू शकता. परंतु आजचा जो नजारा आहे ना निसर्गाचा, ते मला फक्त अनुभवायचा आहे. आणि जेवढा आज माझ्या इकडे बघा, माझ्याकडं खुश आहात ना? एकदम खूप. मित्रांनो, याच आनंदासाठी माझं जीव तडफडत होतं की आपण आजारी पडलो म्हणून काय झालं यार, ते नेहमीच असतं. आणि आपल्या चेहऱ्यावरती जरी किती आतमध्ये दुखत असलं, खुपत असलं ना, तर हे स्माईल तशीच राहणार आहे मित्रांनो.
हो, त्याचं घर आहे चावेल.
काय रे?
खेकड्याचं बेल.
तर मित्रांनो, सध्या फोटोशूट वगैरे आमचं काय होणार नाही इकडे, परंतु जेवढं जेवढं शूट करायला भेटेल ना तेवढं आता मग करणार. ब्लॉग छोटासाच बनवायचा आहे आपल्याला, एवढा मोठा बनवायचा नाही, कारण फर्स्ट टाइम आपला ब्लॉग चालू आहे. मित्रांनो, हे ताई काहीतरी पकडतात, मच्छी वगैरे असं काहीतरी पकडत असतील, म्हणजे काहीतरी. मित्रांनो, सुंदर असा एक ब्रिज आहे इथे आणि ब्रिजच्या साईडला बघ कालकाई मंदिर आहे, श्री कालकाई मंदिर. मित्रांनो, ग्रामस्थांचं ग्रामदैवतच आहे. तर मातेचरणी एवढीच प्रार्थना करेन की आमचे सर्व विघ्न दूर कर आणि आम्ही ज्या प्रवासाला इकडे एवढं लांब आलेलो आहोत ते आमचा प्रवास एकदम सुखकर कर. साईडलाच एकदम नदी आहे, मंदिराच्या साईडलाच नदी आहे आणि नदीचा बघ नजारा आणि साईडचं जे डोंगर वगैरे आहे ना, एवढं सुंदर आहे ना की त्याचं वर्णनसुद्धा करू शकत नाही. खूप सुंदर असं गावाला, म्हणजे माझ्या गाव, आपण तर कोकणातलेच आहोत आणि कोकणामध्ये असे दृश्य तर तुम्हाला खूपच म्हणजे खूपच दिसतील. पण आज मुंबईला राहून हा एकदम जो नजारा मिळाला आहे तो माझ्यासाठी खूप आणि खूप असं आठवणीमध्ये साठवून ठेवण्यासारखं आहे. एंट्री झाल्या झाल्या कोंबड्यांचं पहिला दर्शन झालेलं आहे. संकटमोचन हनुमान मंदिर, पलसदरी वाडी. मित्रांनो, वाडीचा मंदिर आहे श्री संकटमोचन हनुमान. बघा, सुंदर सुंदर अशी घरे आहेत, घरं आहेत जुनी जुनी एकदम. कारण की हे जुनी घरं जे बोलतात ना की आता सध्या जे नवीन पिढी आहे त्यांना काही वर्षांनी हे पाहायला सुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, यूट्यूबवरती सध्या मी नवीनच आहे आणि म्हणजे कसं प्रेझेंटेशन करायचं समोरती ते आपल्याला एवढं काही नॉलेज नाही, तर थोडं थोडं शिकेन. सध्या आता कच्चा आहे, परंतु एक ना एक दिवस नक्कीच पिकेन. मित्रांनो, हे बघा, हे पण सुंदर असं जुनं घर आहे, वाडा आहे, खूप छान आहे. आणि इथे मित्रांनो खूप असे नाश्ता वगैरे भेटतो मुलांना. रेश्मा थांब जरा, इथे बघू काय ते भेटते काय ते, नाश्ता वगैरे करू द्या. हां मग काय.
इथे नाश्त्याची व्यवस्था आहे. बघूया आपण आता नाश्ता काय काय आहे. वडापाव वगैरे भेटलं तर मुलांना देऊ. ते कांदेपोहे वगैरे चालतील, कारण की आपल्याला पण कांदेपोहे खातो, वडेपाव खात नाही. बाहेरचं जसं खायचं नाही आपल्याला असतं. काय खाणार आहे तुम्ही दोघंजण?
मी वडापाव.
आणि दिदू तू काय खाणार? प्रिन्सी बोल लवकर, काय खाणार? नाश्ता हे चालू करा, काय हे करायचंय? <laughs> ए काय हे ब्राह्मण येणार नाही तर तुम्हाला पै करायला, पूजा करायला तुमची.
मम्मी बोलली फोटो काढणार.
नाश्ता टाईम दोघांचं, कारण की खूप भूक लागली होती त्यांना. सकाळी 6:30 वाजता निघाले घरातून आणि डायरेक्टली ते आता 9:30 वाजता आम्ही पोहोचलो, कारण की दादरला आम्ही ट्रेन ज्यावेळी चेंज केली त्याच्यानंतर मग इथे पलसदरीला पोहोचेपर्यंत 9:30 वाजले, 9:30 9:45 वाजले पूर्णपणे. नाही नाही, मी नाही खाणार. तिघांचा नाश्ता झालेला आहे. माझे तर होते कांदे पोहे घरातून आम्ही आणले होते बनवून. तर आपल्याला बाहेरचं काय खायचं नाही आहे. कसा आहे वडापाव रे? छान आहे ना? दिदूने टेस्टच नाही केले अजून. नाश्ता करून झाल्याच्या नंतर असंच म्हणजे थोडासा रस्ता खाली उतरलो तर हा एकदम असं सुंदर अशी विहीर दिसते.
मग दादा तिथे नको पडणार तू.
खूप सुंदर विहीर आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जेवढे लोक दिसतात ना सर्व स्वामींचेच भक्त विकतात येत.
मला नाही बघायला मिळत.
हे बघा तिकडे काहीतरी का आजोबा काहीतरी शोधतात. मंदिरात घुसण्याच्या अगोदरच अलाउन्स आलेलं आहे की मंदिरामध्ये फोटो काढायचे नाहीत, व्हिडिओ करायचे नाहीत, नाहीतर मोबाईल आपले जप्त केले जातील. त्यामुळे आतमध्ये जो काही परिसर असेल स्वामींचा वगैरे ते दाखवता येईल की नाही मला माहिती नाही. तर इथून प्रवेशद्वार आहे, इथून एंट्री करायची आतमध्ये मंदिरात जायसाठी. प्रवेशद्वारातून आत मंदिरात गेलो. मंदिरामध्ये खूप लाईन होती. लाईनीमध्ये आम्ही उभाच होतो, फोटो काढणं शक्य नव्हतं, त्यामुळे जेवढं जमत होतं तेवढं काढत होतो. मुलं थोडीशी कंटाळल्यासारखी वाटत होती, पण त्यांना सांगितलं की थांबा, आता दर्शन आपलं येणारच. मग श्री स्वामी गणरायाचं पहिलं दर्शन आमचं झालं. श्री शेषनागाच्या खाली गणरायाची मूर्ती खूप सुंदर होती. मग आम्हाला श्री स्वामी समर्थांचं सुद्धा दर्शन झालं आणि तेही व्यवस्थित. स्वामींचं हे रूप पाहून अक्कलकोटला येण्यासारखं आम्हाला जाणवायला लागलं. आणि श्री स्वामींना सांगितलं की महाराज, मला लवकरच अक्कलकोटला यायचं आहे आणि ही माझी जी अपुरी इच्छा आहे ती लवकरच तुम्ही पूर्ण करा. दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर साईडला एक स्वामींची सुंदर अशी मूर्ती होती, त्या मूर्तीचं सुद्धा आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो. आणि दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर बाहेर आलो तर तिथे लिहिलेलंच होतं, श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. मग आम्ही श्री तीर्थरूप दादा यांच्या समाधीला भेट दिली. हे तीर्थरूप दादा यांनीच हे मठ बांधलेलं आहे.
त्यांच्याविषयी खूप सारा मोठा इतिहास आहे इथे आणि तो इतिहास मला एवढं काही माहिती नाही, परंतु मी नेक्स्ट टाईम कधी गेलो तर तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि मग बाहेर आम्ही आलो. बाहेर आल्याच्यानंतर खूप सारी अशी दुकानं होती, तिथे खरेदीसाठी सुद्धा लोक होते. फुलं वगैरे, स्वामींची प्रतिमा, प्रसादी, हार वगैरे खूप सारे होते आणि खूप सारे लोक ते खरेदीसुद्धा करत होते. आणि मग आम्ही जेवणासाठी गेलो श्री स्वामी समर्थांचं प्रसादी. जेवणामध्ये खूप चांगले डाळ, भात, भाजी आणि गोड पदार्थसुद्धा होता. जेवण केल्याच्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर खूप साऱ्या महिला, म्हणजे गावातल्याच महिला ते भाजीपाला वगैरे घेऊन आले होते. खूप सारे फळं होते आणि लोकही खूप खरेदी करत होते. आम्हालासुद्धा खरेदी भाजी करण्याचा मोह होता, परंतु ट्रेनमध्ये घरी आणण्यापर्यंत ती खूप खराब होऊन जाईल म्हणून आम्ही ते काही खरेदी केली नाही. आणि आम्हाला जायचं होतं धरणावरती आणि तो धबधबा आहे ते. मित्रांनो, स्वामी समर्थांचं दर्शन झालं आणि इथे आम्ही आलो धरणावरती. इथे धरणसुद्धा आणि छोटी नदीसुद्धा आहे त्या साईडला. तर मुलं गेलीत खाली आंघोळी करण्यासाठी. तर मित्रांनो, इथला नजारा एकदम खूप सुंदर आहे असा दिसणार, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. पाऊस सुरू झालेला आहे थोडा थोडा, कदाचित पाऊस जोराचा येणार आहे. मित्रांनो, निसर्गाचं हे मनमोहक रूप अगदी आम्हाला भालावून गेलं होतं आणि मुलंसुद्धा खूप सुंदर प्रमाणे खेळत होते, परंतु आम्हाला खूप भीतीच वाटत होती, कारण की पाण्याची कधी मस्ती करायची नसते आणि पावसाळ्यामध्ये तर नाहीच नाही अशा धरणाच्या ठिकाणी. परंतु तिथे गावचे लोक होते, ते कपडे वगैरे धुवत होते. त्यांची छोटी छोटी मुलं आतमध्ये धरणाच्या आतमध्ये जाऊन की पोहत होते आणि ते खूप डेंजरसुद्धा वाटत होतं. मुलांना सांगितलं की चला आता आपण निघूया, परंतु मुलं ऐकायच्या तयारीतच नव्हते, ते खेळतच होते. म्हणत होते की बाबा अजून थांबूया आपण, आणि परंतु आम्हाला खूप भीती वाटत असल्यामुळे म्हटलं की नाही, आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला खूप लांबचासुद्धा प्रवास करायचा आहे. नेक्स्ट टाईम आपण कधी येऊ ना तेव्हा आपण तुम्हाला नक्कीच इथे घेऊन येईन परत. मग आम्ही निघालो, पण जाता जाताना ना हे धरणाचं जे एक रूप होतं ते तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर असं रूप आहे आणि एकदम डेंजर असं वाटत होतं, कारण की इथं ब्रिज आहे ना तो खूप छोटा आहे, एकदम आऊल आहे. इथे लोक फोटोशूट वगैरे करत होते आणि निसर्गाचा आनंदसुद्धा घेत होते. मित्रांनो, तुम्ही कधीतरी ह्या ठिकाणी पळसदरीला या, भेट द्या आणि इथलं सुंदर रूप असं पहा निसर्गाचं. माझी मुलगी किती सुंदर म्हणजे याच्या आनंदामध्ये उड्या मारते. हे तर काही युनिकच होतं, कारण की धरणाचं जे काही फिल्टर पाणी करण्याचं जी मशीन आहे ती दिसायला एवढी डेंजर होती, कारण की आतून झाडं वगैरे निघालेत आणि खूप जुनं होतं. आणि मग आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जी माझी व्हिडिओ पाहिलेत ते तुम्हाला जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.